आषाढी एकादशी निमित्त करवीर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या nandwal येथे वारी स्वच्छतेची, वारी आरोग्याची या विशेष उपक्रमांतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अवनी संस्था, वारणा दूध आणि प्रसारमाध्यमच्या सहकार्याने याचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. समस्त महाराष्ट्राचा सखा पांडुरंगाचा उत्सव महाराष्ट्रभर उत्साहात साजरा झाला. Kolhapur जिल्ह्यात देखील प्रति पंढरपूर अशी ओळख असणाऱ्या nandwal येथे लाखो विठ्ठल भक्तांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार, शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
यासाठी विविध मार्गावरून दिंड्या दाखल झाल्या होत्या, तर पंचक्रोशीतील भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी प्रसाद वाटप व विविध खाद्यपदार्थांचे मोठ्या प्रमाणात वाटप सुरू होते. परिणामी प्लास्टिक कचरा टाकला जात होता. या पार्श्वभूमीवर वारी स्वच्छतेची, वारी आरोग्याची ही स्वच्छता मोहीम दिशादर्शक ठरली. उपक्रमाचा शुभारंभ वारणा समूहाचे सहाय्यक विक्री व्यवस्थापक राजाराम देसाई, विक्री अधिकारी उत्तम पाटील, प्रसारमाध्यमचे संचालक प्रताप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. दिंडी मार्गावर तब्बल 50 ठिकाणी परिसर विकास भगिनी आणि अवनी संस्थेचे कार्यकर्ते कचरा संकलनासाठी उभे होते. भाविकांच्या दिंडी दरम्यान मार्गावर पडणारा कचरा तात्काळ गोळा करण्यात येत होता. यासोबतच भाविकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी सातत्याने प्रबोधनही करण्यात येत होते.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
या उपक्रमामुळे संपूर्ण दिंडी मार्ग स्वच्छ आणि स्वच्छतेबाबत जागरूक राहिला. मंदिर परिसरामध्ये साधारण 3 टन कचरा निर्माल्याचे वर्गीकरण करण्यात आले. हे निर्माल्य पर्यावरणपूरक पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी नियोजन केले होते. भाविकांच्या गर्दीचा विचार करता मंदिर परिसरात विशेष स्वच्छतेची व्यवस्था करण्यात आली. महिला भाविकांसाठी 3 ठिकाणी स्वच्छतागृहांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. स्वच्छता उपक्रमात सहभागी सर्व कार्यकर्त्यांचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले असून आषाढी एकादशीच्या निमित्ताने हा उपक्रम भाविकांसाठी एक आदर्श उपक्रम ठरला आहे.